गर्ल आणि जय हे दोन चांगले मित्र होते. दोघेही एका शाळेत शिकत होते. गर्ल शाळेतील खूप हुशार विद्यार्थिनी होती. तिचे सर्व विषयांत लक्ष असे आणि ती कायम शिकण्यात अडचणी शोधत असे. जय मात्र त्याच्यापेक्षा थोडा वेगळा होता. त्याला कधीकधी शाळेची शिकवण गोंधळात घालायची, पण त्याला गर्लची मदत नेहमी मिळायची. एकदा शाळेत वार्षिक परीक्षा आली होती. गर्ल त्यात चांगली कामगिरी करेल अशी सर्वांना खात्री होती. परंतु जय थोडा घाबरला होता. त्याला त्याच्या अभ्यासात कमीपणा जाणवला आणि तो चिंतेत पडला. गर्लने त्याला समजावले आणि त्याला विचारलं, "तुला काही मदतीची आवश्यकता आहे का?" जयने हसत उत्तर दिले, "माझ्या मनात शंका आहे, पण तुला काही विचारल्यावर हसावं लागतं म्हणून." गर्लने त्याच्या मनावर ठरवलं की ती त्याला मदत करेल. शाळेतील दुसऱ्या दिवशी गर्लने जयला गणिताची काही समस्या समजावून सांगितली. जय हळूहळू शिकू लागला आणि त्याला कळायला लागलं. तो त्याच्या चुकांवर शिकत गेला आणि शेवटी परीक्षेत उत्तीर्ण झाला. शाळेच्या समारंभात गर्ल आणि जय.